हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौथा आणि पाचवा हे एकत्र श्लोक आहेत. वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण या विभूती योग अध्यायामध्ये अर्जुनाला म्हणत आहेत, बुद्धिर्ज्ञानम असम्मोह क्षमा सत्यम दमः शमः सुखम दुःखम भवो भावो भयं च अभयम एव च अहिंसा समता तुष्टी तपोदानम यशो यश भवन्ति भावा भूतानां मत्तः एव पृथक विधा. भाषांतर: बुद्धी, ज्ञान, संशय आणि मोह यातून मुक्तता, क्षमा, सत्यता, इंद्रिय संयमन, मनोनिग्रह, सुख आणि दुःख, जन्म, मृत्यू, भय, निर्भयता, अहिंसा, समता, संतुष्टी, तपस्या, दान, यश आणि अपयश इत्यादी जीवांचे सर्व विविध गुण माझ्याद्वारेच उत्पन्न झालेले आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे सगळे गुण आहेत ते माझ्याद्वारेच उत्पन्न झालेले आहेत. तर या दहाव्या अध्यायाचं नाव आहे विभूती योग. विभूती म्हणजे ऐश्वर. तर या चार आणि पाच दोन श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण गुणप्रधान विभूती सांगत आहेत. हे सगळे गुण भगवंतांद्वारेच उत्पन्न झालेले आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या दोन श्लोकांबद्दल लिहितात, ते आता वाचायला सुरू करूया. या चार आणि पाच श्लोकांद्वारे भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या सर्व आदित्वाला आणि सर्वेश्वर सर्वेश्वरत्वाला प्रतिपादित करतील. तर काय म्हटलं आहे, हे ते दोन श्लोक भगवंत अर्जुनाला सांगतायत, त्याद्वारे भगवंत स्वतःचं जे सर्व आदित्व आहे आणि सर्वेश्वरत्व आहे याला प्रतिपादित करतील. तर हे शब्द जरा जाणून घेऊया आपण. सर्व जीवांचे आदी म्हणजे काय तर सर्व आदित्व हे भगवंतांचं आहे की भगवंत सर्वांचे प्रथम आहेत, उगम आहेत, आदी आहेत. तर या जगतामध्ये आपण कुठचीही वस्तू बघतो, कोणताही गुण पाहतो, तर त्याचे आदी मूळ म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण एक आणखीन महत्त्वाची गोष्ट आहे की भगवंतांमधून जरी हे गुण उत्पन्न झालेत तरी आपण जाणलं पाहिजे की हे सगळे गुण आहेत ते भौतिक आहेत, प्राकृत आहेत आणि हे गुण भगवंतांमध्ये नसतात. पुढे दुसरं म्हटलं आहे की सर्वेश्वरत्वाला प्र प्रतिपादित करतील भगवंत या श्लोकांद्वारे. तर सर्वेश्वरत्व म्हणजे काय? सर्व म्हणजे सगळ्यांचे आणि ईश्वर म्हणजे ईश्वर, नियंत्रक, परमेश्वर असं. तर भगवंत या सर्व गुणांची निर्मिती करून सगळ्यांना नियंत्रित करीत असतात. तर गुण याचा अर्थ काय आहे इंग्रजीमध्ये? क्वालिटीज. एवढं आपल्याला कळलंय. आता एक एक शब्द आहे त्याचा अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत. बुद्धी, सूक्ष्म अर्थ विवेचन सामर्थ्य, यथार्थ दृष्टीने विश्लेषण करण्याचे सामर्थ्य. म्हणजे जी काही गोष्ट आहे त्या गोष्टीचा, जे काही सांगितलं जातंय त्याचा सूक्ष्म यथार्थ अर्थ जाणण्याचं सामर्थ्य म्हणजे बुद्धी. तर जसं म्हटलं जातं की बटाटे पंचवीस रुपये किलो, तर हे वाक्य काही समजायला कठीण नाहीये, पण जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते ज्ञान प्राप्त करताना आपण जे तत्वज्ञान शिकत असतो ते समजून घ्यायला कठीण असतं. मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे या वाक्याचा नीटपणे व्यवस्थित अर्थ समजण्यासाठी सुद्धा बुद्धीची आवश्यकता असते. तर जेव्हा एखादा भक्त रोज हरिनामाचा जप करतो आहे, अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून श्रीमद भागवतम, भगवद्गीता याचं श्रवणम करतो आहे, कृष्ण प्रसादच खातो आहे आणि भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न राहतो आहे, तर अशा भक्ताला शास्त्रीय बुद्धी, वैदिक शास्त्राची जी बुद्धी आहे ती प्राप्त होते, शास्त्रीय बुद्धी प्राप्त होते. आणि हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते त्याला यथार्थ म्हणजे यथा म्हणजे जसं, अर्थ म्हणजे तसं, म्हणजे जसा अर्थ आहे तसं त्याला समजायला लागतं. अगदी भक्तीच्या सुरुवातीच्या काळात बघा आपल्याला समजायचं नाही ते तत्त्वज्ञानसुद्धा आता हळूहळू हळूहळू समजायला लागलं आहे. तर <clears throat> ह्या बुद्धीला काय म्हटलं जात आहे? सूक्ष्म अर्थ विवेचन सामर्थ्य. जे काही सांगितलं आहे त्याचा सूक्ष्म अर्थ नीट समजण्याचं सामर्थ्य.
तर अकरा पॉईंट चौदा पॉईंट सव्वीस हा श्रीमद भागवतमचा जो श्लोक आहे तो आपण वाचूया. त्यामध्ये याबद्दल सांगितलं आहे. अकरा पॉईंट चौदा पॉईंट सव्वीसमध्ये म्हटलं आहे, अंजन घातल्यावर डोळ्यांना अदृश्य वस्तू दिसू लागतात, त्याचप्रमाणे जीव माझ्या पुण्यगाथांच्या श्रवण कीर्तनाने स्वतःला भौतिक संसर्गाच्या मळापासून स्वच्छ करतो आणि मज परमसत्याचे दिव्य तथा सूक्ष्मरूप पाहण्याचे सामर्थ्यही प्राप्त करतो. तर भगवंत हा उपदेश देताना म्हणत आहेत की जशी दृष्टी मंद झाली आहे एखाद्याची, तर जे औषध घातलं जातं, अंजन घातलं जातं, त्यामुळे डोळ्यांना जशा वस्तू आहेत ज्या अस्पष्ट दिसत होत्या त्या आता दिसू लागत आहेत. तसंच जेव्हा एखादा जीव आहे तो भगवंतांच्या पुण्यगाथा आहेत, भगवंतांच्या लीला आहेत, त्यांचं नेहमी जेव्हा श्रवण कीर्तन करत राहतो तेव्हा या भौतिक जगतात आहे, संसर्गात आहे, त्या मळापासून तो स्वच्छ होतो आणि भगवंत जे परमसत्य आहेत त्यांचं दिव्य सूक्ष्म असं रूप आहे ते पाहण्याचंही सामर्थ्य हा जीव प्राप्त करतो. <clears throat> तर एक आपण जाणलंय की जे स्थूल गोष्ट स्थूल बुद्धी आहे आपली, त्याने आपल्याला भौतिक गोष्टी समजतात आणि सूक्ष्म बुद्धी आहे त्याने आध्यात्मिक गोष्टीसुद्धा समजतात. ज्ञान हा चौथ्या श्लोकाचा दुसरा शब्द आहे, त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, ज्ञान चित अचित वस्तू विवेचन. चित म्हणजे काय? आध्यात्मिक चेतन, आणि अचित म्हणजे जड पदार्थ. तर जसं आपलं शरीर आहे तर शरीर हे कसं आहे? जड आहे, जड पदार्थापासून बनलेलं आहे. आणि आपल्या शरीरात जी चित वस्तू आहे म्हणजे काय आहे? चेतन वस्तू, ते काय आहे? आत्मा आहे. आपल्या शरीरात परमात्मा आहे, ते सुद्धा चेतन आहेत. आणि हे शरीर आहे ते जड पदार्थ पंचमहाभूतापासून बनलेलं आहे. तर हे आहे काय? ज्ञान, की चित अचित वस्तू विवेचन. म्हणजे चित म्हणजे कोणत्या वस्तू चेतन आहेत, कोणत्या वस्तू जड आहेत, हे ह्याचं ज्ञान. हां, तर हे ज्ञान जेव्हा कळतं, म्हणजे हे ज्ञान बघण्याची क्षमता आहे. शरीर बघताना लक्षात येतं आहे की हे भौतिक शरीर आहे, दिसतंय ते पंचमहाभूतांनी बनलेलं स्थूल शरीर आहे, आणि सूक्ष्म शरीर आहे ते मन बुद्धी अहंकाराचं आहे. तर हे सगळं जे ज्ञान आहे ते बघण्याची क्षमता, म्हणजे हे सगळं जाणण्याची क्षमता आहे, त्याला म्हटलं जातं ज्ञान.
<clears throat> तर पुढचा शब्द आहे असंमोह. असंमोह म्हणजे काय? व्यग्रत्वाचा अभाव. इथे जर आपण शब्दशः अर्थ बघितला तर आहे संशयातून मुक्तता. तर व्यग्रत्वे व्यग्रत्वाचा अभाव म्हणजे काय? चिंतेचा अभाव, संशयातून मुक्तता. तर कसला संशय असतो सतत, की हे कधी होईल, हे कसं होईल, हे का होत नाही, ह्या सगळ्या ज्या चिंता असतात यातून मुक्ती म्हणजे असंमोह. तर या सगळ्या गोष्टींचा अभाव होतो, मुक्तता होते, त्याला असंमोह म्हटलं जातं. चौथा शब्द आहे क्षमा. क्षमा म्हणजे काय? सहिष्णुता. तर सहन करण्याची शक्ती असते, क्षमाशीलता आपण म्हणतो ना, ती क्षमा. आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.